नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सरपंच हत्या प्रकरणी राज्यपाल हस्तक्षेप करणार, सर्वपक्षीय नेत्यांच्या भेटीनंतर दिले आश्वासन. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी. सरपंच हत्या प्रकरण धनंजय मुंडेंचे नाव समोर आल्यास त्यांच्यावरही कारवाई होईल, संजय शिरसाटांचे मोठे वक्तव्य. पालकमंत्री पदाबाबत दोन दिवसात निर्णय, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. महायुतीत तिढा नसल्याचा केला दावा. महागड्या वस्तू भेट द्यायच्या हा पंतप्रधान मोदींचा शौक, गरीब देशाचा राजा विलासी म्हणत उद्धव ठाकरे गटाचा नरेंद्र मोदींवर निशाणा. धनंजय मुंडे यांनी आज घेतली उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट, म्हणाले माझ्यावरील आरोप फेक नॅरेटिव्ह. मंत्री धनंजय मुंडे यांनी अजित पवारांकडे राजीनामा सोपवल्याची सूत्रांची माहिती, तर अजित पवारांनी निर्णय ठेवला राखून. सरपंच हत्येप्रकरणी शरद पवारांचे मुख्यमंत्र्यांना पत्र, म्हणाले आवाज उठवणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या जीवाला धोका, संरक्षण पुरवा. आणि ओबीसी नेते मंगेश ससाणेंचा मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्लाबोल, म्हणाले ते श्रद्धांजली सभेच्या नावाखाली जातीय चिथावणी देतात. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. परभणी येथील सर्वपक्षीय मूक मोर्चामध्ये मस्साजोग हत्याकांडावरून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर तिखट टीका करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्यावर चोवीस तासात बीड जिल्ह्यात चार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामुळे मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर पुन्हा एकदा या प्रकरणात मराठा व ओबीसी या दोन समाजातील वैमनस्य वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. परभणीतील मोर्चात धनंजय मुंडे यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी तसेच बीड जिल्ह्यातील लोकांना घरात घुसून मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांच्याविरुद्ध आज पहाटे बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान जरांगे पाटील यांच्यासह इतरांविरुद्ध गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी ओबीसी समाज बांधव काल दुपारी दोन वाजल्यापासून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसले होते. आज पहाटे तीन वाजेपर्यंत समाज बांधवांचा शिवाजीनगर ठाण्यातच ठिय्या सुरूच होता. अखेर पहाटे वीरेंद्रसिंह चंद्रकांत सानप यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मनोज जरांगे पाटील यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या आदेशावरून बीड एल सी बीचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या आधिपत्याखालील पोलीस हवालदार जफर पठाण यांना दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमी मिळाली की सोमनाथ राजाभाऊ चाळक राहणार लहुरी तालुका केज याच्याकडे एक गावठी कट्टा असून तो लहुरी येथील जिल्हा परिषद शाळेजवळ थांबला आहे. खात्रीलायक माहिती मिळताच पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी पुढील कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून पोलीस हवालदार पठाण व एल सी बी पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावला व सोमनाथ राजाभाऊ चाळक राहणार लहुरी तालुका केज यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी बनावटीची पिस्टल व दोन जिवंत काडतुसे बेकायदेशीररित्या मिळून आले. सदर आरोपीने सदर गावठी पिस्टल हे विकास सुभाष सावंत राहणार सावंतवाडी, तालुका केज, जिल्हा बीड याच्याकडून आणल्याचे सांगितले. त्यानंतर सुभाष सावंत या सावंतवाडी येथून ताब्यात घेतले. आरोपीकडून जप्त केलेली एक गावठी बनावटीची पिस्टल व दोन जिवंत काडतुसे, अंदाजे किंमत बेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल व दोन्ही आरोपी पोलीस स्टेशन केज यांच्या ताब्यात देण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध पोलीस ठाणे केज येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या दोन्ही आरोपींनी यापूर्वी केज, वडवणी, इसुप वडगाव, कळंब येथे पेट्रोल पंपांवर कोयत्याचा धाक दाखवून दहशत निर्माण करून जबरी चोरीचे गुन्हे केले होते. स्थानिक गुन्हे शाखा बीडने या कोयता गँगचा पर्दाफाश करून पाच जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणले होते. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, एल सी बीचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जफर पठाण, महेश जोगदंड, तुषार गायकवाड, बप्पासाहेब घोडके, चालक गणेश मराठे यांनी केली. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे यांच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपली होती. त्यामुळे या चौघांनाही केज येथील न्यायालयात दुपारी हजर केले. न्यायालयाने संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जयराम चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार या तीन आरोपींच्या कोठडीत बारा दिवसांची वाढ केली, तर खंडणीच्या गुन्ह्यात विष्णू चाटेला दहा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपींना जास्तीत जास्त पोलीस कोठडी देण्याची मागणी सरकारी वकिलांनी न्यायालयाकडे केली होती. या प्रकरणात आरोपींवर मोक्का लावता येतो का हे आम्ही तपासत असल्याचे पोलिसांनी कोर्टात सांगितले. शिवाय तपास अधिकाऱ्यांनी यावेळी हत्येच्या संदर्भातील शस्त्रांची माहिती देखील दिली. एस आय टीने संतोष देशमुख हत्या प्रकरणातील महत्त्वाचे पुरावेच आज न्यायालयात सादर केले. त्यात एक्केचाळीस इंचचा एक गॅसचा पाईप, एक लाकडी दांडका, तलवारीसारखे शस्त्र, लोखंडी रॉड आणि कोयता एस आय टीने न्यायालयात सादर केला आहे. याशिवाय देशमुख यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ एस आय टीने रिकव्हर केला आहे. या व्हिडिओमध्ये आरोपी हे देशमुख यांना मारहाण करत असताना आनंद घेत होते असे दिसत असल्याचे एस आय टीने म्हटले आहे. आरोपींनी त्यांच्या फोनमधून हे व्हिडिओ डिलीट केले होते. ते व्हिडिओ रिकव्हर करण्यात आता एस आय टीला यश आले असून ते पुरावे न्यायालयात सादर केले आहेत. न्यायालयात या प्रकरणावर सुनावणी दरम्यान सरकारी वकील आणि आरोपींच्या वकिलांमध्ये जोरदार युक्तिवाद झाला. या प्रकरणातील आरोपींवर मोक्का लावता येतो का याचा आम्ही अभ्यास करत आहोत. या प्रकरणात एक्कावन्न ते बावन्न कलम वाढवले आहेत अशी माहिती D Y S P Anil Gujar यांनी न्यायालयात दिली. शिवाय एक आरोपी कृष्णा आंधळे अजून सापडलेला नाही, त्याला कोणी मदत केली हे अटक झालेले आरोपी सांगू शकतात. त्यामुळे आम्हाला आरोपींची पोलीस कोठडी वाढवून हवी अशी मागणी अनिल गुजर यांनी न्यायालयाकडे केली होती. D Y S P Anil Gujar यांच्या मागणीवर आरोपीचे वकील यांनी जोरदार युक्तिवाद केला. तपास अधिकाऱ्यांकडे कोठडी मागण्यासाठी इतर कोणतीही वेगळी कारणे नाहीत. तपास पूर्ण झाला आहे अशी परिस्थिती आहे. तपास अधिकारी सामाजिक आणि राजकीय दबावाखाली काम करत आहेत.
आरोपींच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार व्हायला हवा, त्यामुळे आरोपींना कोठडी देण्यात येऊ नये अशी मागणी केली. तर आरोपींच्या वकिलांनी केलेल्या प्रश्नावर सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी जोरदार युक्तिवाद केला. तपासादरम्यान निष्पन्न होणाऱ्या बाबी, नव्या आरोपींची अटक आणि सहभाग निष्पन्न होत आहे, त्यानुसार तपास अधिकारी पोलीस कोठडी वाढवून मागत आहेत हे लक्षात घ्यावे असेही ते म्हणाले. कृष्णा आंधळे हा अजून फरार आहे. परवा अटक केलेले तीन आरोपी आणि कोठडीत असलेले आरोपी यांची समोरासमोर बसून चौकशी करायची आहे असेही बाळासाहेब कोल्हे यांनी म्हटले होते. साप्ताहिक the school express या साप्ताहिकाच्या वतीने देण्यात येणारा दोन हजार तेवीस चोवीसचा आदर्श शिक्षक पुरस्कार बीड येथील शांतिनिकेतन इंग्लिश स्कूल येथे गत अकरा वर्षापासून अध्यापनाचे कार्य करणारे श्री संतोष सुंदरसिंह परदेशी यांना त्यांच्या विशेष शैक्षणिक कार्यासाठी दिनांक सहा जानेवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, नगर रोड, बीड येथील सभागृहामध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांनी केलेल्या शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा, लेखन, पत्रकारिता आदी विविध क्षेत्रातील भरीव कामगिरीसाठी उचित गौरव म्हणून निवड समितीने त्यांची निवड केली. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल परदेशी सर यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. बीड शहरातील यशवंत विद्यालयामध्ये दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्काउट गाईड उपक्रमाअंतर्गत खरी कमाई व बालमेळावा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक गणेश वाघ हे तर प्रमुख पाहुणे म्हणून माध्यमिक विभागाचे उपशिक्षणाधिकारी श्री नानाभाऊ हजारे, जिल्हा संघटक योगेश अवढाळ, शिवनेरी शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक माधवराव चव्हाण, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक धुमाळ एम एस यांची उपस्थिती होती. यावेळी अध्यक्ष गणेश वाघ सर यांनी सांगितले की आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वतः घरी तयार केलेले पदार्थ विक्रीसाठी आणलेले असून या उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्काउट गाईड प्रमुख शेळके आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी पालक व परिसरातील नागरिकांनी विद्यार्थ्यांच्या विविध पदार्थांचा आस्वाद घेतला. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.